सामना हे मनोरंजन नाहीच तर टाकाऊ रद्दी झाल्यासारखा पेपर त्या ठिकाणी आहे. संजय राऊतांनी अलीकडच्या कालावधीमध्ये त्या वर्तमानपत्राचा वापर ज्या हिणकस पद्धतीने राजकीयदृष्ट्या करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे सामन्याचा वाचक एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या वेळेला यांच्या नेतृत्वाखाली चालू होतं, उद्धवजींच्या बाबतीमध्ये सुद्धा मला नक्कीच त्या ठिकाणी आदर आहे, परंतु संजय राऊतांची अलीकडची लेखणी ज्या पद्धतीने लिहिते आहे प्रत्येक बाबतीमध्ये, त्याच्यातला वाचकही लक्षणीयरित्या घटला आहे आणि कोणी फारसं गांभीर्याने घेण्याच्या मनस्थितीमध्ये सुद्धा नाही.
तुम्ही जो म्हटलं होतं की अजितदादांच्या विरोधातलं जे षडयंत्र आहे ते दिल्लीत रचलं जात आहे, त्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला तुमच्यावर त्यांनी बोचरी टीका केली आहे की फिरता रंगमंच आहे तुम्ही आणि तुम्हीच ती म्हणजे हे केलं असं आपणच केलं असं म्हटलं.
अजित पवारांना अडचणीत आणण्याचं काम आपणच करता.
एक असं आहे की दोन बाबी याच्यामध्ये आहेत. फिरता रंगमंचाचा अर्थ नेमका काय कळत असेल संजय राऊतांना तो त्यांनी सांगावा, कारण ते एक लेखक आहेत, एकेकाळी ते चांगलं उत्तम लिहायचे, त्याच्याबद्दलचा आम्हाला आदर आहे, पण अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांची लेखणी इतक्या खालच्या दर्जाला गेलेली आहे की ती आता वाचनीय सुद्धा त्या ठिकाणी राहिली नाही. गद्दारी कुणी केली महाराष्ट्राच्या जनतेशी 2019 सालामध्ये आणि त्या गद्दारीचे शिलेदार कोण होते, सरदार कोण होते हे सर्वांना नक्की माहिती आहे, कारण महाराष्ट्रातल्या जनतेचा स्पष्टपणाचा कौल भाजप आणि शिवसेनेच्या युतीला त्या ठिकाणी मिळालेला होता. ती निवडणूक युती म्हणून लढलेली होती, त्यामुळे त्या जनतेचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा खऱ्या अर्थाने विश्वासघात करणारा गद्दार कोण आणि त्या गद्दाराचे नायक कोण हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. अशाने माझ्यासारख्यांच्यावरती काही टीकाटिप्पणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. आम्ही पाहतो की अनौपचारिक चर्चेमध्ये काही दादा बोललेले नसताना सुद्धा त्याचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न दिल्लीमध्येच कोणाकडे कसा झाला, कोणी जाऊन केला याची पूर्णपणाने मला माहिती आहे. म्हणून संजयजी किमान या बाबतीमध्ये तरी आपण बोलण्याचा प्रयत्न करू नये, मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे. पण आपण सकाळीपासून काय नॅरेटिव्ह सेट करतात दादांना बदनाम करण्यासाठीची पूर्णपणाची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी असते. म्हणून राजकारणातली एक सभ्यता बाळगली जावी अशी अपेक्षा आहे.
ले लेना, ट्रांसफर ले लेना, रहने रुक जाओ, ट्रांसफर ले लेना, रुक जाओ।
हा सर.
तुम्ही आता असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महायुती तुटली त्या सगळ्याचे नायक संजय राऊत आहेत. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय तणाव निर्माण झाला की गेल्या काही वर्षापासून जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली याला संजय राऊतच जबाबदार आहेत.
नाही, आता मी एवढं स्पष्टपणाने बोलल्याच्या नंतर आता आणखीन कोणाचं नाव घेऊन मला कळसाल काय? मी स्पष्ट बोललो ना, 2019 सालामध्ये स्पष्टपणाचा कौल युतीला आणि भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला मिळाला होता. त्यांच्या दोघांच्या मध्ये एकत्रित जागा 165च्या आसपास होता, मित्र पक्षातून 190 होते. त्यामुळे तिथे महाराष्ट्राच्या जनतेचा पहिला विश्वासघात केला आणि त्याचे सरदार कोण होते सर्वांना माहिती आहे. कोणत्या याला छुपा जाऊन कुठं भेटत होतं, त्या छुपा भेटण्यामध्ये कोण होते. आता वेषांतर असायचं का जॅकेट घातला जायचं का सदरालिका घातला जायचा, ज्यांचं त्यांना माहिती.
सर, अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला झाला, त्यांनी राज ठाकरेंवर टीका केल्यानंतर हल्लेखोराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला आहे. पण ज्यावेळा त्यांनी सुपारीबाज म्हटलं राज ठाकरेंना, त्यांना आता स्टेपनीबाज हा शब्द वापरलेला आहे मनसेकडून.
एक असं आहे की अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो हल्ला झाला तो निंदनीय आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपापला बोलण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. राजसाहेबसुद्धा अनेकांची अनेक वेळेला मिमिक्री करतात, अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीकासुद्धा त्या ठिकाणी करत असतात. ती प्रत्येकाची एक शैली आहे. अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी, अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे. ज्या व्यक्तींचा दुर्दैवाने हृदयविकाराच्या झटकाने मृत्यू झाला त्याच्याबद्दल सुद्धा मी शोक या ठिकाणी व्यक्त करतो, कारण असं घडणं काय ठीक नाही. बाकीची ही काय जी काय टीका टिप्पणी चालू आहे ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून असं मला स्वतःला काय वाटत नाही.
मुख्यमंत्री माझी लाड.
तटकरे साहेब, जेव्हा 2019ला सत्तांतर झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस हे स्वतः वेषांतर करून बाहेर पडत होते, भेटी घेत होते असं सांगितलं गेलं. स्वतः अमृता फडणवीस यांनी सांगितलं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी तर सभागृहात सांगितलं की मी अशा पद्धतीने भेटी घेत होतो. मात्र Ajit Pawar यांची भेटीच्या संदर्भात ज्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट करण्यात आलाय याबद्दल काय सांगाल?
मग दोन गोष्टी आहेत की 2019ला देवेंद्रजी फिरत नव्हते, त्यांनी असं कुठं म्हटलं नाही. 19ला उलट स्पष्टपणाचं बहुमत होतं. 19ला उलट आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार बनवण्यासाठी वाटाघाटी खूप मोठ्या प्रमाणावरती पुढे केल्या होत्या केंद्रीय नेतृत्वाच्या सहित. त्याच्यानंतर त्याच वेळेला आमची चर्चा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चर्चा ही काँग्रेस आणि शिवसेनेबरोबर सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली. त्याच्यात महाविकास आघाडीचा जन्म झाला. एक असं आहे की परवा ज्या वेळेला अनौपचारिक चर्चेत आपण सगळेजण आलात, आपल्या विनंतीनुसार आपली ती बैठक आपण ती झाली, चर्चा तास दीड तास मुकेपणाने झाली. आपण आनंद व्यक्त केलात की बदललेले दादा आपण पाहिले, पण जे न बोललेली वाक्य त्या ठिकाणी बोलण्यात येऊन जे काय घडलंय ते अनाकलनीय आहे. मला असं वाटतं की शेवटी एक सभ्यता असावी लागते आणि त्याच्यामध्ये आपण सर्वांच्या विनंतीनुसार आपण भेटलो आणि मी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. ती अनौपचारिक चर्चा होती, त्याच्यामधल्या काय हा संदर्भ असण्याचं काही कारण नव्हतं. अनेक विषयांच्यावरती चर्चा झाली. कोणतरी म्हणालं मी या या चॅनलला आहे, त्याच्यावर ते म्हणाले.